महोदय यांच्यातर्फे आम्ही मुख्यमंत्री यांना मुख्यमंत्री महोदय यांना आम्ही निवेदन या ठिकाणी आज दिलेलं आहे. आमच्या बंजारा समाजाच्या मागण्या आहेत की बंजारा समाजाला एक एस टी प्रवर्गात अ, समाविष्ट करावं आणि बंजारा समाजाला अनुसूचित जातीच्या जेवढ्या सुविधा आहेत त्या तात्काळ लागू कराव्या. जसे मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे, त्या धर्तीवरती बंजारा समाजाला देखील बंजारा समाजाचे त्यामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये एस टीच्या नोंदी आहेत, त्या अ, याच्यावरती बेसवरती बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण द्यावं ही आमची प्रमुख मागणी अ, आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मंत्री महोदय अ, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडलेली आहे, अ, कलेक्टर साहेबांच्या अ, मॅडमच्या म- माध्यमातून.
सेवालाल.
बस चलो, एक फोटो लेला.
सेव.